नमस्कार, मी शिरूर तालुका प्रतिनिधी विजय कांबळे, Maharashtrachi Bhumi. आज आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Maharashtrachi Bhumi. तर आज आपण आलेलो आहोत कोंढापुरी या ठिकाणी. तर कोंढापुरी या ठिकाणी Jagruti beauty parlour and ladies tailor या ठिकाणी या दुकानाला भेट देण्यासाठी आपण आलेलो आहोत. तर जाऊया आपण त्या दुकानामध्ये व त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्ते मॅडम, आपलं नाव?
नमस्ते. माझं नाव ममता करनकाळ. जसं मी यांच्या बहिणीची मुलगी आहे, म्हणजे माझ्या आई समानच आहे ती. मी ते जसं ती पार्लर टाकलं आहे तिने, जसं ती सांभाळते दुकान तसंच मी पण सांभाळते. माझं शिक्षण पण होतं इथेच आणि मी काम पण करते. ती नाही राहिल्यावरती मग सगळं दुकान पण सांभाळते.
म्हणजे त्यांना मदत करते.
हां, त्यांना मदत करते.
तर या दुकानात आपल्याकडं म्हणजे असं काय आहे की नाही का विक्रीसाठी आता समजा जर कस्टमर येतात तर त्यांना देण्यासाठी आपल्याकडं वस्तू कुठल्या कुठल्या आहे किंवा काय काय आहे आपल्याकडं?
तसं लेडीज स्टेशनरी सगळी आहे इथं, जे पाहिजे ते भेटतं. अदरवाईज साड्या पिको फॉल पण करून मिळतात इथं आणि विक्रीसाठी पण साड्या आहेत.
आपलं नाव?
सारिका मगरदास भोसले.
तर या लेडीज शॉपिंगमध्ये आपण कधीपासून येत आहे?
मला 10 ते 12 वर्ष झालं असं, सारखं सामान इथूनच नेतो आम्ही.
म्हणजे जे काही घरगुती सामान लेडीजसाठी लागत असेल ते सगळं तुम्ही इथूनच वस्तू नेता.
ब्लाऊज पीस, मेहंदी, नील पेंट, सगळं लेस बीस इथूनच नेतो. रबर, क्लिपा ते सगळं इथूनच नेतो आम्ही.
तर इथल्या ज्या वस्तू तुम्हाला भेटतात त्या कशा भावात किंवा कशा रीतीने देतात ते आपल्याला?
ते योग्य प्रमाणे देतात.
म्हणजे
माझ्या शॉपचं नाव जागृती लेडीज टेलर आणि जागृती ब्युटी पार्लर असं आहे. माझ्या शॉपमध्ये लेडीजचं आपलं <clears throat> लेडीज शॉपी आहे आणि त्याच्यात लेडीजचे सर्व साहित्य मिळते. म्हणजे बांगड्या झाल्या, क्लेचर झालं, नेलपेंट वगैरे आणि टिकली, बिंदी, गळ्यातलं असं सगळं सामान मिळत असतं. अजून लहान मुलांसाठी आता थंडीच्या दिवसात टोपी वगैरे.
ताई, एक बॉडी लोशन देता का?
हो, एक मिनिट हां. कुठलं पाहिजे आपल्याला?
हा, ते द्या, 20 वाला आहे ना?
हनीप्लस. हो. 90वाले, 45वाले.
यापेक्षा मोठं नाही का?
नाही, मोठे नाही. 10वाले पण आहे आणि हे 45वाले.
फोन पे पैसे करू ना?
हो, ठीक आहे, चालेल. तर अस्तर, फॉल, तसेच साड्या, अजून <clears throat> लॅगीसला मुलींसाठी, परत असं इन कपडे वगैरे असं सगळं साहित्य असतं महिलांसाठी. शॅम्पू, तसंच आपलं मेकअपचं सामान हे खूप स्वस्त दरात मिळतं.
नमस्कार मॅडम,
नमस्कार सर.
आपलं नाव काय मॅडम?
मी कविता प्रमोद खैरनार.
हा हे दुकान, हे शॉप तुमचंच का?
हो, माझं शॉप आहे.
मग हे तुम्ही स्वतः मेकअप यांचा करताय?
हो, आत्ता त्या क्लायंट आता आल्यात माझ्याकडं, तर त्यांना मेकअप करायचा होता म्हणून साधा मेकअप चालू आहे माझा.
तर आपण हा मेकअपचा व्यवसाय कधीपासून सुरू केला आहे?
मेकअपचा व्यवसाय तसा मला जवळजवळ 10-15 वर्ष झाले तसे.
10-15 वर्ष झाले.
हो.
तर हा व्यवसाय करत असताना आपल्याला कस्टमरचा काही अनुभव?
नाही, माझ्याकडचे जे कस्टमर येतात ते मला चांगलंच सांगून जातात की काम मेकअप वगैरे असो किंवा त्यांचे पार्लरची कुठलीही सर्व्हिस असो, ते खूप छान केलं, मला असंच रिझल्ट येतो त्यांच्याकडनं.
तर हा व्यवसाय आपण सुरू केला आणि हा व्यवसाय सुरू करत असताना आपल्याला काही अडचणी आली असतील किंवा नाही का ज्या काही कुटुंबाच्या असतात त्यांचा पाठिंबा, सपोर्ट आपल्याला कसा मिळतोय?
सुरुवात तर माझी शून्यातूनच झालेली, म्हणजे पार्लरची तशी <clears throat> खूप संकटातून निघाली म्हणजे मी. आणि ज्या काही येणाऱ्या अडचणी असेल मला परिवारातून असन काही असन तर मला घरच्यांचा सपोर्ट असतो, म्हणून मी पण इथपर्यंत आहे. <clears throat> आणि मी आज स्वतःच्या पायावर उभी आहे म्हणून मला माझा आधार कुटुंबाला पण होतो आहे, हे जास्त मला महत्त्वाचं वाटतं आहे.
म्हणजे करत असताना तुम्हाला कुटुंबातील मुली असतील किंवा इतर कुणाचा काही हातभार?
हो, लागतो ना. माझ्या बहीण माझी इथंच राहते, तर तिची जर आर्थिक परिस्थिती ही होती तर तिच्या मुलींना मी पार्लरचं शिक्षण दिलं, ती आज त्या स्वतः पार्लर चालवते, म्हणजे तिचं तिचं ती उदरनिर्वाह करू शकते. आणि बहीणला पण मी टेलरिंगचं काम शिकवलं, ती पण तिचे ब्लाऊज वगैरे तिचं रोजंदारी ती पण करू शकते काही ना काही.
बरोबर.
आणि पार्लरचे पण क्लासेस मी घेत असते, ज्या काही गरजू मुली असतील, हां, तर थोडक्यात असं कमी जास्त याच्यात करून मी त्यांचं म्हणजे त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मी प्रयत्न करत असते.
गरजू मुली असतील. म्हणजे तुम्हाला मनस्वी आनंद होतोय की तुम्ही याच्यामुळे की कुणाचं तरी एक पोट भरताय आणि त्याच्यामुळं तुम्हाला ते समाधान मिळतंय.
समाधान मिळतंय. हो, खूपच छान.
तर तुम्हाला Maharashtrachi Bhumi या वृत्तपत्राच्या वाहिनीच्या वतीने तसेच या न्यूजपेपरच्या व चॅनलच्या वतीने हा जो एक युवा उद्योजका म्हणून पुरस्कार दिला जातोय, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगताल आमच्या प्रेक्षकांना?
खूप मी स्वप्नात पण नव्हतं म्हणजे विचार केला की मला असा पुरस्कार भेटेन असं. खूप छान आहे ते. <clears throat> जे मी मेहनत केली आहे आजपर्यंत ते उदयास आलं असंच म्हणता येईल.
म्हणजे तुम्हाला असं स्वप्नातही वाटलं नव्हतं की या ठिकाणी आमच्या घरी किंवा आमच्या दुकानाला कुणीतरी येऊन भेट देईल आणि तुम्हाला तुमची दखल घेईल व तुम्हाला हा पुरस्कार मिळेल व तुम्ही त्या योग्य रीतीने त्या ठिकाणी पोचताल आणि त्यामुळे तुम्हाला मनस्वी आनंद होतोय की तुम्हाला महाराष्ट्राच्या भूमीच्या वतीनं हा पुरस्कार दिला जातोय.
हो, मी खूप आभारी आहे आणि खूप समाधानी, म्हणजे खूप आनंद पण होतो आहे मला, जे पुरस्कारासाठी मला पात्र ठरवलं.
बरोबर.
खूप खूप धन्यवाद सर.
मॅडम, आपलं नाव काय?
नमस्कार. प्रगती आदिनाथ शिंदे.
आपलं गाव कुठलं?
आमचं गाव आरणगाव.
आरणगाव. तर मग इथं कोंढापुरीमध्ये तुम्ही या दुकानात कसं काय?
आम्ही लग्नाला चाललो होतो आणि इथे पार्लर दिसलं, मग मी इथे आले आणि त्यांना म्हणलं माझा साधा मेकअप करून द्या, तर त्यांनी खूप छान मेकअप केला माझा आणि मला खूप आवडला.
तर आता समजा तुम्ही इथं लग्नाला चाललात पुढं, बरोबर? तर मग लग्नाला जाताना तुम्हाला अनेक पार्लरची दुकानं दिसली असतील, तर यापूर्वी तुम्ही आला होता का ह्या दुकानामध्ये?
हो, आलतो.
मग त्याचाच अनुभव म्हणून तुम्ही इथं आला म्हणायचं आहे.
हो, त्यामुळेच आलो इथे.
तर मग या ठिकाणी तुम्हाला मेकअप केल्याच्या नंतर कसं वाटलं?
खूप छान वाटलं.
नमस्कार मॅडम, आपलं नाव काय?
नमस्कार सर. माझं नाव प्रियंका विशाल ढसाळ.
तर आपल्या लेडीज शॉपिंगमध्ये आपण कधीपासून येत आहे?
मी पण 10 वर्ष झाली येते सर.
10 वर्ष झालं. तर या लेडीज शॉपिंगमध्ये आपल्याला काय अनुभव आला त्याच्यामुळे तुम्ही 10 वर्ष झालं या ठिकाणी येत आहे?
सर, म्हणजे पार्लर म्हणजे हे लेडीज शॉपी आणि प्लस पार्लर आहे. तर याच्यात जरी साधं असलं, छोटं असलं, तरी पण जे कामाचं समाधान आहे ते मिळतं. परफेक्शन असतं प्रत्येक गोष्टीत आणि एक जे समाधान मिळतं आपण पैसे देऊन जे मिळालं पाहिजे समाधान, म्हणजे एकतर आयब्रो असेल, जे डेट म्हणजे बायकांना आम्हाला ज्या गोष्टी लागतात, आयब्रोज असेल किंवा ब्लाऊज शिवणं असेल किंवा अजून काही वस्तू घ्यायच्या असेल, तर त्याच्यात ते रेट पण व्यवस्थित देतात आणि समाधान मिळतं कामाचं केलेलं त्याच्यामुळे.
बरोबर. अजून काही वस्तू? नमस्कार मॅडम, आपलं नाव?
नमस्कार सर. माझं नाव स्वाती बाळू भावले.
तर आपण या लेडीज शॉपिंगमध्ये कशासाठी आलेला आहात?
मी माझ्या मुलीला केस कापण्यासाठी आणले आणि मी पण येते. खूप वर्षापासून आम्ही इथंच येतो त्यांच्याकडंच.
का बरं? हे कोंढापुरी गाव इतकं मोठं आहे, तर इथं अनेक लेडीज शॉपी असतील, पण तुम्ही याच दुकानात कशासाठी येत आहे, काय येत आहे?
मेन म्हणजे खरं तर त्यांचा स्वभाव खूप मला आवडतो. दुसऱ्या दुकानापेक्षा मेन म्हणजे मला असं वाटतं की ताईकडेच जावं आणि त्यांचं रेट वगैरे पण आपण म्हटलं कमी करा की करतात आणि व्यवस्थित करतात काम. म्हणजे आम्हाला जे पाहिजे ते चांगलं काम करतात. त्यासाठी मग आम्ही आवर्जून येतो. मी माझ्या मुलीला पण आणते, मी पण येते आणि याच्यानंतर मी त्यांच्याकडं शिवण क्लास पण शिकले.
म्हणजे तुम्ही या ठिकाणी त्यांच्याकडे शिवण क्लाससुद्धा शिकलेला आहात, त्याच्यामुळे तुम्हाला आणि त्यांचा स्वभाव माहिती झाला आहे आणि त्यांचा स्वभाव तुम्हाला आवडतो म्हणून तुम्ही या ठिकाणी येत आहे.
हां. हां.
तुझं नाव?
समीक्षा दसपुते.
तर तू या लेडीज शॉपिंगमध्ये कशासाठी आलेली?
मी त्यांच्याकडे पार्लरचा क्लास करते, बेसिक.
बेसिक पार्लरचा क्लास. तर तुला कसं वाटते क्लास शिकवून, त्यांनी कशा पद्धतीने शिकवला, त्याचा काय अनुभव?
त्यांनी अगदी मला सोप्या पद्धतीने शिकवलं आणि मला लवकर लक्षात येईल अशा पद्धतीने त्यांनी समजून पण सांगितलं.
मग आता तू क्लास चालू करणार आहे की अजून शिकती?
अजून शिकते.
म्हणजे थोडक्यात अजून तुझा बाकी आहे शिकायचा.
हां, बाकी आहे थोडंसं.
तर त्यांचा स्वभाव कसा आहे, शिकवताना कसं शिकवतात तुम्हाला त्या?
शिकवताना अगदी आईप्रमाणे शिकवतात त्या.
नमस्ते मॅडम, आपलं नाव?
नमस्कार सर. अनिता दीपक करनकाळ.
तर या ठिकाणी तुम्ही या लेडीज शॉपिंगमध्ये कधीपासून येत आहे, काय येत आहे?
आम्ही जवळजवळ इथं 5 वर्षापासून या मॅडमकडेच येतो आहे. <clears throat> त्यांचं कामही एकदम चांगल्या पद्धतीने करता आणि म्हणजे कस्टमर परत यायला पाहिजे ह्या पद्धतीने ते काम व्यवस्थित करता, म्हणून आम्हाला इकडंच येऊ वाटतं.
चांगलं आहे. दीदी, तुझं नाव?
आरोही.
तू या दुकानात कधीपासून येते?
मी इयत्ता दुसरीपासून मी इथंच येते कधी पण मेकअप करायला.
म्हणजे तू शाळेत दुसरीला आहे आणि तिसरीला आहे का?
नाही, तिसरी. हां.
तर या दुकानात तू मेकअप करायला काही येते बरं?
इथं माझ्या आत्या ना, आत्या खूप भारी मेकअप करते माझा.
म्हणजे हे तुझ्या आत्याचं दुकान आहे आणि आत्या तुझी चांगला मेकअप करते म्हणून तू या दुकानात येते.
हो.
तर शाळेत काही कार्यक्रम असले तर मग मेकअप इथंच करते म्हणायचं तू.
हां.
तुला आवडतं का इथं मेकअप केलेला?
इथंच आवडतो.
केस कुठं करते तू केस?
इथंच.
इथंच करते का? आत्या कशी केस छान करते का कशी?
छान करते.
हे बघा, ही साडी आहे 1000 रुपयाची. ही 1200 पर्यंत आहे. या 350 पर्यंत आहे. बघा तुम्हाला कशी आवडते त्याच्यातून. या आपल्या पार्टीवेअर साड्या.
ही गुलाबी दाखवा, गुलाबी खालची.
हे घ्या.
हा, मग अशी दाखवा. ही साडी केवढ्याची?
हे 450ची. त्याचा कपडा वगैरे पण छान आहे.
फीस आहे का यात?
हो, पीस आहे, पीस पण आहे.
है ना?
हा, हे अशी आहे. याच्यात पीस पण आहे. हा पीस आहे त्याला आणि हा पदर आहे.
हं.
कपडा वगैरे पण चांगला आहे साडीचा.
याची किंमत काय हो?
450.
कमी नाही होणार का?
हां.
होईल ना कमी पण, पसंत करा तुम्ही.
मला हे गुलाबी हे पाहिजे भगवा.
ठीक आहे. एकच घ्यायची का दोन?
दोन घ्यायचे, एक सुनाला एक लेकीला.
अजून एक पसंत, अजून एक
मग भारीतली घ्या ना हो.
हां, ह्या लेकीला घेतली म्हणायची.
भारीतली घ्या की मग जरा.
ही पण एक चांगली.
हा.
हा
सुनाला घ्यायची म्हणल्या भारीतली घ्या ना दोन्हीला सारखे.
हां, करा तुमची पसंती.
मग हे दोन्ही सारखे आहेत ना, ह्या घ्या दोन
हा, या घ्या दोन्ही. छान आहे,
सारखे आहेत. त्यांना राग नको आणि मला राग नको.
बरोबर आहे. सुनाला पण सारखंच घ्या आणि लेकीला पण सारखंच घ्या.
मावशी, तुमचं नाव काय?
चालेल चालेल. रेखाबाई भोसले.
तर तुम्ही या दुकानात साड्या न्यायसाठी आलाय, तर या दुकानात आता ही लेडीज शॉपी आहे, तर या ठिकाणी साड्या पण भेटतात. तर तुम्ही या दुकानात कधीपासून येत आहे?
आम्ही मस्त 10-12 वर्षापासून इथे येतो.
तर साडी आवडली का तुम्हाला?
आवडले. आता सुनाला पसंत झाली म्हणजे लेकीला तेच पसंती द्यावं लागेल.
आता कुठल्या सणासाठी तुम्ही साडी खरेदी करता या ठिकाणी?
सक्रातीसाठी.
सक्रातीसाठी.
हो.
मग या दुकानामध्ये तुम्ही येत आहे, तर तुम्हाला या दुकानात येऊन कसं वाटलं?
बरं वाटतंय. आणि 2 रुपये कमी म्हणले का लगेच ताई तयार असतात, मग त्यामुळं लवकरच इकडंच येऊ वाटतंय.
तर या दुकानामध्ये साड्या पण विक्री केल्या जातात. म्हणजे या ठिकाणी आपण पाहिलं आता की चांगल्या पद्धतीने त्यांनी आपला हे लेडीज शॉपी असून सुद्धा या ठिकाणी एक मोठा व्यवसाय या ठिकाणी त्यांच्या स्वबळावरती, कष्टाच्या जीवावरती या ठिकाणी उभा केलेला आहे व त्यांची एक यशस्वी तिकडे उद्देश वाटचाल चालू आहे. मॅडम, हा व्यवसाय करत असताना तुम्हाला ज्या आर्थिक अडचणींचा सामना करावा लागला, तर त्यावेळेस आर्थिक हातभार किंवा आर्थिक मदत तुम्ही कुठून घेतली व कशा पद्धतीने मिळवली?
आर्थिक मदत म्हणलं तर मला घरच्यांचा तर सपोर्ट होताच म्हणायला, पण त्या मी पार्लर आणि टेलरिंगचं काम करत असताना मला मी बचत गटांचं काम करत होते, म्हणजे CRPचं पण काम करत होते आणि बँक सखीचं पण काम करत होते. हे काम करत असताना मी पार्लरचं सुद्धा काम करत होते. म्हणजे मला चारही बाजूंनी असं इन्कम सोर्स होता आणि एक सपोर्ट होता मला बचत गटातून, की समजा काही कुठला व्यवसाय सुरू करण्यासाठी म्हणा किंवा कुठला आपल्याला मटेरियल आणायसाठी, तर मला एक बचत गटाचा खूप सपोर्ट होता.
इन्कम सोर्स.
आमचा प्रज्ञाशील महिला बचत गट हा जवळजवळ 15 वर्षापासून चालू आहे आणि मला व्यवसायात म्हणजे त्याचा खूप सपोर्ट आहे. मी काही अडचणी जरी आल्या तरी आम्ही बचत गटातून आम्हाला म्हणजे त्याचं
आर्थिक
आर्थिक मदत होत असते. ही कामं करत असताना आमच्या प्रियंकाताई ढसाळ ह्या प्रभाग संघाच्या अध्यक्ष आहेत. काही गटातल्या काही समस्या जरी असल्या, काही कुठले कोर्स वगैरे जरी करायचं काही असलं तरी त्यांचा खूप चांगला सपोर्ट असतो आम्हाला.
जो सपोर्ट असतो किंवा तुम्ही जे काम करता, तर तो कशा पद्धतीने तुम्ही त्यांना आर्थिक सहाय्य करता?
ज्यावेळेला महिलेला आमच्या म्हणजे गटा थ्रू, बचत गटा थ्रू आम्हाला कर्ज हवं असेल, तर सर्वप्रथम आम्ही अर्ज घेतो की गरज काय आहे त्या महिलेची. तर त्याच्यातनं आम्ही गरजा महिलांचे अनेक अर्ज आलेली असतात, मग त्याच्यात जे गरजेला स्थान दिलं जातं. एकतर मग शैक्षणिक असेल, आरोग्याची असेल किंवा मग तिची आर्थिक म्हणजे व्यवसायासाठी तिला गरज असेल, तर मग त्यानुसार आम्ही प्राधान्य देऊन कर्ज दिलं म्हणजे देतो.
तर मग तुम्ही त्या बचत गटाच्या माध्यमातून यांना आर्थिक सहाय्य केलं असेल की?
हो. हो, हो सर. त्याच्या थ्रूच त्या ताईंना सपोर्ट झाला, म्हणजे मदत मिळाली आणि त्यामुळे त्यांचा छानपैकी म्हणजे आज डौलदार असा व्यवसाय चालू आहे.
शिरूर तालुका प्रतिनिधी विजय कांबळे, Maharashtrachi Bhumi.